भूम पोलीस स्टेशन येथे अ, दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी अ, दुपारी अडीच ते साडेतीन वाजेच्या दरम्यान अ, एका अल्पवयीन अल्पवयीन आदिवासी समाजाच्या मुलीवर अ, अत्याचार झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला तिची आई आणि आले होते इथं भाऊ वगैरे. लगेच इथले भूम पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना मेडिकल तपासणीसाठी इथं भूमच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. त्यानंतर मग अ, तिथून त्यांना रेफर करण्यात आलं धाराशिवच्या जिल्हा रुग्णालयामध्ये. त्या दरम्यान थोडंसं चौकशी केल्यानंतर अम, मुलीने अ, पाच लोकांची नावं सांगितली होती की यांनी असं असं त्यांनी अ, अत्याचार केला आहे वगैरे असे नावं तिनं सांगितली होती. त्याप्रमाणे कालच अ, तिने जे पाच नावं सांगितली होती संशयित इसमांची, त्यापैकी पाच चार लोकांना मी कालच ताब्यात घेतलेले आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडे चौकशी केलेली आहे, अजून चौकशी चालू आहे. त्यापैकी दोघांना रात्रीच आम्ही अटक केलेलं आहे, अजून दोघांना आपण आता अटक केलेलं आहे. ह्या चौघांना आता माननीय न्यायालयात अ, मी पुढील पोलीस कस्टडीसाठी वगैरे हजर करणार आहे. प्राथमिक तपास तपास टप्प्यात आहे अजून. मुलीची फिर्याद, पीडित मुलीची फिर्याद रात्री दाखल झालेली आहे. त्या संदर्भात भूम पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम एकशे सत्तर कंसात दोन, एकशे ऐंशी दोन हजार चोवीस, एकशे नऊ, एकशे पंधरा कंसात दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कंसात दोन, चौपन्न, एकशे सत्तावन्न दोन, तीन कंसात पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये कलम आहेत आणि कलम चार, सहा, आठ आणि पोक्सो अंतर्गत हे तीन कलमं आहेत. त्यानंतर आरोपी जे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत चार चौकशीसाठी काल, त्यांची जात मराठा आहे असे अ, समजल्याने मुलीची जात ही एस टी म्हणजे आदिवासी समाजाची मुलगी आहे असे समजल्याने आपण अ, सदर गुन्ह्यास ॲट्रॉसिटीचं सुद्धा कलम अ, लावलेला आहे. अ, तीन एक आर एस आणि तीन एक डब्ल्यू तीन दोन व्ही एस ए अशा प्रकारे अ, गुन्हा दाखल झालेला आहे. तपास अ, मी करतोय. वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे.
आज न्यायालयात चारही आरोपींना मी हजर करणार आहे. जो अजून एक आरोपी आहे, मुलींनी जे एफ I आरमध्ये नावं दिलेत पाच आरोपींचे, त्यापैकी एक आरोपीचा शोध आम्ही घेतोय. त्यासही आम्ही लवकर लवकरात लवकर अटक करण्याचे आम्ही प्रयत्न चालू आहेत. धन्यवाद.